Audio Jungle. Audio Jungle.
श्री साईलीला मित्रमंडळ माधवनगर सोलापूर मंडळाच्या वतीने श्री गणेशांची महाआरती करण्यात आली. यावेळी भक्तांचे मोठ्या प्रमाणात महाआरतीसाठी उपस्थिती दिसून आली आणि तसेच यावेळी महाप्रसाद सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणात करण्यात आला. यावेळी भक्तांचे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भक्तांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसून आली. ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि तसेच मुलं, मुली व युवा वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन मंडळाचे माननीय अध्यक्ष राजू तौटम, माननीय उपाध्यक्ष शिवा म्हणता, माननीय खजिनदार पांडुरंग कटकम, माननीय सेक्रेटरी विशाल कुसमा, माननीय सह सेक्रेटरी अजय नामपल्ली. तसेच यामध्ये महाप्रसादाचे वाटप करण्याच्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले सर्व कार्यकर्त्यांचे नावे पुढील प्रमाणे. मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांची नावे: विघ्नेश दोरनाल, तरुण मादास, ईश्वर कनकुंटला, बालाजी गाजुल, संजय नामपल्ली, अशोक मादास, व्यंकटेश आवार, प्रवीण गाजरला, विनोद केंचेकुंडे, विजयकुमार गरदास, रवितेजा चिटमिल, अमर बिटला, प्रकाश म्हणता, अंबादास मादास, आनंद बोगा, सतीश अन्नलदास. या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कष्ट व जिद्द व चिकाटीमुळे, परिश्रमामुळे श्री साईलीला मित्रमंडळ गणेश उत्सव मोठ्या आनंद व जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. या मंडळाचे सर्व कार्य चांगल्या पद्धतीने पार पडल्यामुळे सर्व श्री साईलीला मित्र मंडळाचे माधवनगर रहिवासी यांच्याकडून, श्री गणेश भक्तांकडून व Satyavijay News चॅनलच्या वतीने संपूर्ण मंडळाचे हार्दिक अभिनंदन व आभार व्यक्त करण्यात येत आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल.
लंबोदर
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं.
जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.